नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी.
अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं झोडपलं. सोलापूरसह जिल्ह्यात अवकाळी पाऊस. 9 जिल्ह्यामध्येच वाढतोय कोरोना. राज्यात 17 दिवसात वाढले 48 रुग्ण. निष्काळजीपणा वाढल्यास राज्यात पुन्हा लॉकडाऊन, आरोग्यमंत्री राजेश टोपे. सोलापूर शहरात नवीन 26 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या 12,105. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन 38 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या 40,067. सोलापूर जिल्ह्यातील सरपंच व उपसरपंच निवड 23 फेब्रुवारी रोजी. विद्यापीठानं संबंधित महाविद्यालयांना स्वतंत्र पत्र काढून 20 फेब्रुवारीपर्यंत विद्यार्थ्यांचे अंतर्गत गुण पाठवण्यासंदर्भात सूचना केल्या. ख्रिस मॉरिसनं IPL लिलावात इतिहास रचला, युवराजचा विक्रम मोडणारा सर्वात महागडा खेळाडू ठरला. नियम पाळले गेले नाहीत तर पुन्हा लॉकडाऊन लावावा लागेल, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा इशारा. कोरोना वाढतोय, अमरावतीमध्ये 21 फेब्रुवारी रोजी एकदिवसीय लॉकडाऊन तर यवतमाळमध्ये कडक निर्बंध लागू. राज्यात आज 5427 नव्या कोरोना रुग्णांचे निदान तर 38 मृत्यू. पंढरपूर तालुक्यात अवकाळी पावसानं हातातोंडाशी आलेल्या द्राक्ष व पपई बागा भुईसपाट. सोलापूर विद्यापीठाचा 16वा दीक्षांत समारंभ सोमवारी ऑनलाईन होणार. कोरोनाच्या वाढत्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्ह्यात जमावबंदी. पदोन्नती कोट्यातील सर्व जागा भरणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. केंद्राच्या कृषी कायद्याविरोधात देशभरात शेतकऱ्यांचा रेल रोको. मोदींचा चार्ज काढण्यासाठी मी प्रदेशाध्यक्षपदाचा चार्ज घेतला, नाना पटोले मैदानात. मुंबईत एखाद्या इमारतीत 5हून अधिक कोविड रुग्ण आढळल्यास संपूर्ण बिल्डिंग सील होणार, आयुक्त. जळगावात 3 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीस कोर्टानं सुनावली मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा. फेसबुकनं ऑस्ट्रेलियामध्ये बंद केली न्यूज सर्व्हिस. सचिनचा मुलगा अर्जुन तेंडुलकर मुंबई इंडियन्सच्या ताफ्यात. काँग्रेसचं सरकार आल्यावर विजेचं बिल माफ करणार, नाना पटोलेंचं सूचक विधान. 100 युनिट वीज बिल माफी देणार असं म्हटलंच नव्हतं, ऊर्जा मंत्री नितीन राऊत. सोलापुरातील भंडारकवठ्यातील ग्रामदैवत शिवयोगी महासिद्ध यात्रा रद्द. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.